आज 19 जून रोजी राष्ट्रीय सिकल सेल ॲनिमिया दिनाचे औचित्य साधून उल्हासनगर नंबर 4 येथील शासकीय रुग्णालयाच्या डॉक्टर भावना तेलंग यांच्या पुढाकाराने शहरातील नागरिकांसाठी मोफत सिकल सेल तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शासकीय प्रसूतीगृह व दवाखाना, उल्हासनगर कॅम्प नंबर 4 येथे राष्ट्रीय सिकल सेल ॲनिमिया निर्मूलन अभियानाअंतर्गत आज राष्ट्रीय सिकल सेल दिनाचे औचित्य साधून उल्हासनगर शहरातील 18 वर्ष वयाच्या वरील सर्व शेकडो नागरिकांची रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णालयाच्या डॉक्टर भावना तेलंग यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत सिकल सेल तपासणी करण्यात आली. नुकत्याच जन्मलेल्या बाळासह व त्यापेक्षा मोठ्या सर्व नागरिकांनी सिकल सेल आजाराची तपासणी करून घेण्याचे आवाहन शासकीय प्रसूतीगृह व दवाखाना, उल्हासनगर कॅम्प नंबर 4च्या डॉक्टर भावना तेलंग यांनी पत्रकारांशी बोलताना केले. यावेळी डॉक्टर यशवंत सदावर्ते, मीना संखे, डॉक्टर सिद्धराम कांबळे, डॉक्टर निया पद्मानी, चेतन पाटील, मंगला पवार, प्रेरणा अहिरे यांच्यासह रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांची सिकल सेल तपासणी करून आरोग्यविषयक मोलाचे मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून दैनिक सम्राटचे उपसंपादक रवींद्र धांडे यांचा एक वृक्ष देऊन रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भावना तेलंग व इतर तज्ज्ञ डॉक्टरांनी सत्कार केला आहे.